सांगितलं, गेल्या चार पाच दिवसापासून चर्चा आमची चालू होती आणि आम्हाला कालच गणेशजी खांडगे यांनी एक पत्र दिलं वडगाव शहर अध्यक्षाला आणि Lonavala शहर अध्यक्षाला, का आम्हाला या ठिकाणी स्थानिक वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे का आम्ही Lonavala त अण्णाला म्हणजे ते आमच्या शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर पाठिंबा या ठिकाणी देणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्याच्या बाबत सकारात्मकता दाखवली. जे आम्ही काही आश्वासन दिलं, येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातील देखील पदाधिकाऱ्यांना त्याच पद्धतीने योग्य तो सन्मान दिला जाईल आणि नगरपालिका असेल, वडगावची नगरपंचायत असेल व इतर काही शासकीय कमिटी असतील याबाबत देखील आपण सकारात्मकपणाने पुढे जाऊ. तर त्याबाबत आदरणीय नासिरभाई असतील आणि वडगावचे अतुल राऊत यांनी देखील याबाबत चर्चा करून आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पाठिंबा देण्याच्या बाबत निर्णय केलेला आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आगामी काळात नक्कीच आदरणीय पवार साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला मतदान रूपी आणि प्रचाराच्या माध्यमातून पाठबळ देताना दिसणार आहे. मी मनापासून आदरणीय नासिरभाई असतील किंवा त्यांचे सर्व टीमचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या वरिष्ठ नेत्यांचे देखील आभार व्यक्त करतो.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.